नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर आज तुमच्यासाठी व्हिडिओ तर एक आहे, पण एक काही सूचना आहेत आणि काही गोड गप्पा आहेत, असा मिश्रित व्हिडिओ तुमच्यासाठी आज आहे. संध्याकाळी मस्तपैकी उपायाचा व्हिडिओ पण तुम्हाला मी टाकते. तर सगळ्यात महत्त्वाच्या सूचना या आहेत की पहिल्यांदा खूप खूप धन्यवाद की तुमच्या विश्वासाबद्दल, तुमच्या श्रद्धा आणि सबुरीबद्दल की खरंच खूप ताई लोक, एवढ्या तुम्ही लोक, सगळा आपला परिवार असेल तर इतका चांगला आहे की कोणत्याही गोष्टीची वाट बघणं, जे जे मी सांगते ते ते करणं, या गोष्टीमध्ये तुम्ही जेवढी मला साथ देता त्यासाठी खूप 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 धन्यवाद. नाही तर आजकालच्या या युगामध्ये एवढं एवढं प्रेम मिळणं हे फार कठीण झाले. माणूस घरातल्या माणसावर प्रेम करत नाही, पण तुम्ही एकाच यूट्यूबवर दिसणाऱ्या चेहऱ्यावर सुद्धा एवढं प्रेम करतात, त्यासाठी छोटीशी आशा बघणाऱ्या प्रत्येकाचे खूप खूप धन्यवाद. तर आता तुम्हाला मी विशेष सूचना सांगते आणि नंतर तुम्हाला थोड्याशा गप्पा मारते. विशेष सूचना म्हणजे ही आहे की ज्या महावीर कुरिअरनं मी तुम्हाला कुरिअर करत असते तर त्या ठिकाणी काय होतं, काही ठिकाणी तुम्हाला कुरिअर उशिरा पोहोचतं. तर त्या ठिकाणी असं आहे की आपण मोठं फ्लिपकार्ट, ॲमेझॉनसारखे ते ते कुरिअर आपण घेऊ शकत नाही, कारण तेवढा पैसा आपल्याकडे नाही आहे की त्या कुरिअरला आपण तेवढा गुंतवावा मग त्याच्यानंतर ते. तर महावीर कुरिअर आपल्याला स्वस्तात मस्त पडणारं कुरिअर आहे, म्हणून मी ते कुरिअर आपल्याला पाठवत असते. पण त्यांचं काय असतं की जर तुम्ही कल्याणला राहताय किंवा अजून काय काय तुमचं ईस्ट वेस्ट मुंबईमधलं बरंच काय काय आहे किंवा नाशिकसारख्या शहरातसुद्धा थोडासा प्रॉब्लेम येतोय, कधी कधी पुण्यातसुद्धा येतोय. तर त्यांचं काय आहे की एक एक भाग असेल तुमचा कुठला, आता तो मुळशी वगैरे अशी काही गावं आहेत ना तुमची, तो भाग असतील ना, तर तिथे आठवड्यातनं दोनदा कुरिअर जातं. म्हणजे मी इथनं जर तुम्हाला सोमवारी पाठवलं, म्हणजे सोमवारी मी आपल्या ऑफिसला जर टाकलं तर बुधवारी ते तुमच्या आसपास आलेलं असतं, पण तुमच्यापाशी जाण्यासाठी त्यांचा वार ठरलेला असतो. म्हणजे तिकडं जर ते शुक्रवारी येणार असेल तर बुधवार गुरुवार तिथंच कुरिअर राहतं आणि मग ते शुक्रवारी तुम्हाला येतं. तर कुरिअर असो, तुम्हाला ज्यांना ज्यांना पोस्ट हवंय त्यांनी सांगत जा, ताई पोस्टानं पाठव, म्हणजे तुम्हाला घरपोच मिळेल. ज्यांना त्रास होतोय की बाबा हे कुरिअर थोडंसं लांब आहे, 1 किलोमीटर आम्हाला चालत जावं लागतं, रिक्षाला 100 रुपये जातात वगैरे, जे तुमचे प्रॉब्लेम आहेत ना, तर त्या लोकांनी ज्यांच्याकडं टू व्हीलर नाही आहे किंवा त्यांच्या घरात कोणी जेंट्स नाही आहे, तुम्ही वयस्कर आहात, तर त्या लोकांनी सरळ सांगत जा मला की ताई पोस्टानं पाठव. पोस्ट हे तुम्हाला घरात येऊन आणून देणार. थोडासा फरक पडतो, अजून वेळ लागेल एखादा दिवस जास्त, पण तुम्हाला घरामध्ये येईल. आणि घाई करू नका, निदान 10 दिवस घाई करू नका कुरिअरची. कारण काय होतंय, मग तुम्हाला डबल कुरिअर गेलं की तुमचा पैसा जातो, पुन्हा मला डबल रेकीला मला कष्ट पडतात का तर ती तुमच्या नावावर रेकी केलेली असती, त्यामुळं ते बाद होतं सगळं आणि मग मला दुसरं परत करावं लागतं. तर हे सगळं जर आपल्याला थांबवायचं असेल तर एकमेकाला थोडीशी साह्य आपण तुम्ही करताच, पण अजून तुम्हाला हे प्रॉब्लेम माहीत नव्हते म्हणून की तुमच्या एरियात यायला मी पाठवलेलं असतं, पण तुमच्या एरियात महावीर कुरिअरचे वार असतात की त्या ठिकाणी ते फक्त शुक्रवारीच जाणार, या ठिकाणी ते गुरुवारी जाणार असं असतं. मग आपली 4-5 कुरिअरसाठी ते त्या वाराला जातात की लगेच जात नाही. त्यात नाही मोठा लॉट जर एकाच बाजूचा आला तर मग ते त्या बाजूला सुद्धा जातात. मग हे लक्षात घ्या, 10 दिवस वाट बघत जा, 10 दिवस वाट बघत जा आणि 11व्या दिवशी मला मेसेज करत जा, ताई तू मला फोन मेसेज करून कुरिअर करत आहे हे मेसेज करून 10 दिवस झाले पण माझ्यापर्यंत कुरिअर पोहोचलं नाही. म्हणजे डबल कुरिअर जे पोहोचतात ते होणार नाही. त्याचबरोबर जर कधी तुम्ही खूप स्क्रीनशॉट दिले असले मला तर माझ्याकडनं पण डबल जायची शक्यता होतीये. आजपर्यंत प्रत्येकानं माझं कुरिअर मला माघारीच पाठवलेलं आहे, पोस्टानं पाठवलंय किंवा कुरिअरला लगेच पाठवले. कुणी आपल्या परिवारामध्ये बेईमानी माझ्याशी कधीच कुणी केली नाही, त्यासाठी एक तुमचे सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. तर असं जरी झालं तरी ते तुमच्याच नावावर रेकी असतं. तुम्हाला जर त्यावेळी वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता, त्याचे पैसे मला तुम्ही नंतर दिले तरी चालेल. त्याच प्रकारे तुमच्या परिवारामध्ये जर कुणाला त्याची गरज असेल, शेजारी परिवार, तरी सुद्धा तुम्हाला मी पुन्हा त्याच्यावर इथनंच रेकी देऊ शकते. तर हे करत जा. नसेल तर मागं माझा पत्ता आहे आपला साई क्रिस्टल मणी रेकी आणि खाली संजय विठ्ठल कुलकर्णी गावाचं नाव वगैरे सगळं आहे. तर पोस्टानं शक्यतो पोस्टानं पाठवत जा, नसेल तर कुरिअरनं पाठवत जा, म्हणजे कसं असेल तसं. तर हे सगळ्यात मोठं आहे की घाई करू नका की मी जर तुम्हाला मेसेज केलाय मग काय होतं, डबल जातं, मग सगळा त्रास होतो. त्यामुळं आजपासनं प्रत्येकानं कुरिअरला 10 दिवस वाट बघायची. आपल्याला ज्यावेळी परमेश्वराच्या मनात येतं ही गोष्ट इथं पोचली पाहिजे त्या मिनिटाला ती गोष्ट पोचती. बघा, कधी कधी तुम्ही मला विचारता की ताई ह्याच्यावर उपाय सांग. उपाय खंडीभर असतात माझ्याकडं, पण इथंच येत नाहीत का, तर तुमची वेळ आलेली नसती की मी तुम्हाला काहीतरी उपाय सांगेल. म्हणजे परमेश्वराची त्यावेळी इच्छा असते की तुमचा अजून हा काळ जायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला उपाय मिळेल किंवा काय मिळेल. जिथं माझं मनच होत आतनं येतच नाही मला बोलायला, हा उपाय करा किंवा तो उपाय करा, एकतर मी तिथं कुठले उपाय सांगतच नाही. आपलं जे आहे तेच तुम्ही माझ्याशी बोलत असता. वर मैत्रिणी खूप झालेल्या आहेत, तर लक्षात ठेवा याप्रमाणे या सगळ्या सूचना होत्या. आता मारूया गोडगोड गप्पा. तर सगळ्यात महत्त्वाचं की ज्या सगळ्या जणी माझ्याशी इतका पेशन्स ठेवून, म्हणजे तुमचे 15-15 व्हॉइस मेसेज होतात पण मला बघायला वेळ होत नाही, आणि ज्या दिवशी मी बघेल त्या दिवसापर्यंत तुम्ही एवढ्या आतुरतेनं वाट बघितलेली असती की ताई आज माझा मेसेज बघितला. अक्षरशः आपल्याकडच्या अशा बायकासुद्धा आहेत, अशा मैत्रिणीसुद्धा, आपल्या बहिणीसुद्धा आहेत की त्या लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या रेमेडी करतात की तेजपत्त्यावर ताईनं आज आमचा मेसेज पाहिला पाहिजे. किती श्रद्धा आहे आणि किती सबुरी आहे बघा त्यांच्यामध्ये. आणि मग म्हणतात ताई मी आजच रेमेडी केली आणि आजच तू माझा मेसेज बघितलास. तर सगळ्यांनी हे लक्षात ठेवा की तुमच्या मेसेजपर्यंत पोचायला मला वेळ लागतो. कधी कधी चढदिशी मी त्या दिवशीसुद्धा, ते सगळं युनिवर्सवर आहे, परमेश्वरावर आहे, तुमचा नंबर कधी येईल काय, तुमचे दिवस अजून जायचे असतील तर तिथं काही कुणी करू शकत नाही, मी सुद्धा करू शकत नाही. पण कधी कधी असं काम चालू असताना एखादा नंबर पटकन पुढे येतो की मी लगेच त्या दिवशी लगेच रेकीला घेते, दुसऱ्या दिवशी सुद्धा तुम्हाला देते. असा अनुभव सुद्धा खूप जणांना आलेला आहे. आलेला आहे का नाही कमेंटमध्ये मला सांगायचं की खरोखर ताई त्याच दिवशी पैसे भरले आणि त्याच दिवशी तू बघितलं आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला तू कुरिअर केलं, असं सुद्धा होतं. तर कधी कधी महिना महिना सुद्धा होत नाही. तर अशा पण आहेत की तुम्ही श्रद्धा सबुरी ठेवता, त्यासाठी सुद्धा खूप खूप धन्यवाद. दुसरी गोष्ट जे मी तयार करते की मध्ये पण मी तुम्हाला सांगितलं त्या कमेंटमुळे मला किती बरं वाटलं, पण अशाच अजून पण आहेत खूप जणी की ती कमेंट होती म्हणून तुम्हाला सगळ्यांना वाचायला आली, पण व्हॉट्सअपवर जे होतं हे तुम्हाला कळत नाही. तर ते सांगते मी तुम्हाला की ज्यावेळी मी नवग्रह चौकी तयार केली, क्रिस्टल तयार केला किंवा बॉटल तयार केली, तर आत्ता या ह्याचं क्रिस्टलचं नंतर सांगते, पण नवग्रह चौकीला जवळजवळ आपल्या कुटुंबामधल्या 35 ते 40 नंबर मी आजपर्यंत घेतले, तर त्या सगळ्यांमध्ये सुद्धा बऱ्याच ताई अशा आहेत की त्या म्हणतात ताई ती तुझ्या हातातमध्ये जी चौकी होती ना ती बघून मला खूप रडायला आलं की काय ताईनं बनवले आणि एवढं छान बनवले, पण माझी परिस्थिती नाही आहे ते घ्यायची. असं वाटतं याच्यातनं ओढून घ्यावं, फोनमधनं <laughs> ओढून घ्यावं तुझ्या हातानं. आणि तू जेव्हा सरस्वती क्रिस्टल बनवला, जेव्हा तू चौकी बनवली, जेव्हा तू बॉटल बनवली, त्यावेळी आनंदानं जे तुला होतं तेच आम्हाला पण होतं की ताईनं काय आविष्कार केला म्हणून आम्ही सुद्धा आनंदानं रडतो. तर हे तुम्ही माझ्याशी शेअर करता, पण मी माझे अनुभव तुमच्याशी शेअर करते आज गप्पा मारताना की ज्यावेळी मी बॉटल तयार केली, सगळ्यात पहिलं काय मी तयार केलं होतं तर बॉटल. तर या बॉटलला तयार करण्यासाठी कंप्लीट 6 महिने गेले होते. जवळजवळ 100-200 बॉटल वाया घालवल्या, त्यावेळी ही बॉटल बनली की ती व्यवस्थित तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी. ही बॉटल कुठंही नाहीये, करत असेल आता कुणी तर ती आपली कॉपी आहे आणि ते करू देणार नाहीत, कारण हे सगळे जे आहेत माझे प्रोडक्ट्स ते लिगली आहेत की त्याच्यावर मी ॲक्शन घेऊ शकते कोणी कॉपी केली तर आपल्या ह्याच्यावर. तर जेव्हा मी बॉटल तयार केली आणि ही बॉटल माझं स्वप्न होतं आणि ही बॉटल ज्यावेळी माझ्या हातात आली तर मी लहानपणी कसं आपल्याला मार्क वगैरे पडले तर किंवा एखादं खेळणं जवळ आलं तर आपण त्याला, किंवा आपण जेव्हा आई होतो, सगळ्यात चांगला सांगण्याजोगं हे आहे की ज्यावेळी आपण आई होतो आणि त्या बाळाला जवळ घेऊन जेव्हा रडतो, जेव्हा आपण शुद्धीत येतो किंवा त्याला घेतो आणि त्याच्याकडे बघून ज्या आनंदानं रडतो की आपण 9 महिने पोटात ठेवलं आणि आज ते बाळ आपल्या हातात आलं, तोच प्रसंग मी माझ्या वस्तूंच्या वेळी परत परत अनुभवते. म्हणजे मी माझ्या प्रत्येक गोष्टीला एवढे कष्ट दिलेले असतात की ही 6 महिने ह्याला मी घडवत होते आणि मग हे माझ्या हातात या रूपात आलं. तर मी सुद्धा तुमच्यासारखीच माझ्या प्रत्येक प्रोडक्ट्स हातात आल्यावर खूप आनंदानं रडत असते की मला खूप आनंद होतो की हे झालं, सक्सेस झालं, एवढे कष्ट करून हे सक्सेस झालं असं होतं. तसं सरस्वती क्रिस्टलला पण झालं होतं. सरस्वती क्रिस्टल जे गळ्यात घालायचे होते ते तुटत होते मुलांचे, किंवा आता स्कूलमध्ये चालत नाहीये, ब्रेसलेट हातामध्ये स्कूलमध्ये चालत नाहीये, काय करायचं काय करायचं, इतके विचार करून मी तो सरस्वती क्रिस्टल घडवला शेवटी की तो तुम्ही घरामध्ये ठेवू शकता आणि वर त्याच्यावर नंबर, की तुम्ही नंबर जरी दिवसभर बोलत राहिलात तरी सरस्वतीची पावर तुम्हाला राहणार आहे, गणपती बाप्पाची पावर राहणार आहे, बुधग्रहाची पावर राहणार आहे. असा सरस्वती क्रिस्टल मी बनवला. त्यावेळी सुद्धा हेच झालं, तुम्हाला वाटत होतं हा क्रिस्टल आपल्या मुलांपाशी पाहिजे, तसंच माझं झालं होतं की काय घडवलं तू, म्हणजे मी माझ्याशीच माझी शाबासकी मला देऊन घेत असते मी जेव्हा पहिल्यांदा काही घडतं तर, कारण तुम्ही सोडून तसं माझ्या प्रॉडक्टला शाबासकी देणारं कुणी नाहीये. त्यामुळे माझी मी शाबासकी घेत असते आणि म्हणत असते स्वतःची स्वतःला, काय बनवलंस तू, किती सुंदर झालं हे, आपल्या माझ्या कष्टाचं चीज झालं, आता ह्याचा फायदा माझ्या परिवाराला होऊ दे. या अफर्मेशन देऊन मी अक्षरशः त्या छोट्या छोट्या गोष्टी हातात घेऊन रडत असते. तसंच झालं आत्ता नवग्रह चौकीला. दिवाळीच्या आधीपासनं माझे कष्ट चालू आहेत त्या चौकीसाठी, डिझाईन करण्यासाठी, त्याच्यावरचे यंत्र बनवण्यासाठी, त्याच्या कसं करायचं काय करायचं, कुरिअर करून बघतो आम्ही की कुरिअर फुटतंय का, कुरिअरमध्ये काही होतंय, खूप त्याच्या मागं कष्ट असतात सगळे आणि खूप पीस डॅमेज करावे लागतात. काय कर, जवळजवळ 30 एक चौकी माझ्या आत्तापर्यंत वाया गेल्या, त्याच्यानंतर हा पीस घडून आपल्या हातामध्ये आलाय. त्यामुळं तुम्हाला जेवढं पाहून हे वाटतं ना की ताईच्या वस्तू एवढ्या छान असतात आणि ताई कुणाची कॉपी करत नाही, ताई स्वतः कष्ट करते, तर खरोखर हे खरं आहे की मी माझ्या वस्तूंसाठी मी स्वतः कष्ट करत असते आणि मग ते घडवत असते. आणि असे अजून आविष्कार खूप काही घडणार आहेत. त्यामुळं क्रिस्टलवर प्रेम करा. आयुष्यात जर तुम्हाला सक्सेस व्हायचं असेल तर स्वतःवर प्रेम करा, क्रिस्टलवर प्रेम करा, सतत पॉझिटिव्ह राहा, म्हणजे बघा काय होतंय. तर तुमच्याकडं कोणताही क्रिस्टल असो, ब्रेसलेट असो, अफर्मेशन द्या, प्रेम करा त्याच्यावर.
की उगाच असं ओढत बसलं, ताणत बसलं, खेळत बसलं, हे प्रकार करू नका. तर त्याच्यावर प्रेम करा. ज्यावेळी तुम्हाला शक्य आहे त्यावेळी त्याला अफर्मेशन देत जा, त्यावेळी त्याच्यावर विश्वास दाखवत जा. त्याला फक्त अफर्मेशन कळतात. रेकी आहे आणि इतकी पॉवरफुल रेकी आहे. मला माझ्याच ह्याच्याबद्दलचं काही हे नाही आहे, पण जेव्हा लाखो जण रेकी घेतात, जेव्हा एखादे गुरु म्हणजे माझ्या गुरूंनी जेव्हा मला रेकी दिली तेव्हा जर आम्ही 1000 जण तिथं हजर होतो, पण त्या 1000 जणांना रेकी पोचत नाही, रेकी येत नाही, त्या ऊर्जा येत नाहीत. पण माझ्यावर महादेवांची एवढी कृपा आहे की मी ज्या दिवशी प्रशिक्षण घेतलं किंवा आशीर्वाद त्यांचा घेतला, गुरु दीक्षा घेतली, त्या क्षणापासून माझ्याकडं रेकी आहे. आणि कधीच नाही असं होत की माझी रेकी ऑन नाही झाली, माझी रेकी पोहोचली नाही, असं कधीच होत नाही. तर कोणताही क्रिस्टल असो, कोणतीही वस्तू असो, त्याला पॉवरफुल रेकी असणं हे अतिशय गरजेचं आहे आणि ती आहे आपल्याकडं, ती आहे तुमच्या ताईकडं. त्यामुळं वस्तू तुम्हाला जास्तीत जास्त काम करणार. आपली छोटीशी आशाच ही आहे की अन्न, वस्त्र, निवारा आणि लक्झरी लाईफ या जीवनाकडं आपल्याला जायचंय. आपली मुलं चांगली बनली पाहिजेत, त्यांचा अभ्यास लक्षात राहिला पाहिजे, त्यासाठी विविध प्रोडक्ट्स आपण बनवत आलो आणि त्या सगळ्यांना तुम्ही मला भरभरून साथ दिली, त्यासाठी खूप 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 धन्यवाद. तर काही ताई माझ्याशी गप्पा मारत असतात. आता मी नावं कोणाचीच घेत नाही, कारण शेवटी मैत्री ही आपली आपल्यापाशी असती. तर घरातल्या प्रॉब्लेमपासनं ते अगदी सगळ्या गोष्टींपर्यंत अपेक्षा नाही, जेवढ्या माझ्या जवळजवळ ह्याच्यावर 500 मैत्रिणी आहेत, अपेक्षा नाही की ताई तू आजच वाच, पण रोज माझ्याशी बोलणार. मग मी ज्यावेळी त्या नंबरवर पोहोचेल त्यावेळी त्यांचं ऐकते आणि मग त्यांच्याशी 5 मिनटं गप्पा मारते व्हॉइस मेसेजवरनं. आज तागायत एवढ्या मैत्रिणी झाल्या, एवढे गिफ्ट्स पाठवले, एवढं सगळं झालं, तरीसुद्धा आजपर्यंत मी कोणाशीही फोनवर नाही बोललेले. अशा सगळ्या माझ्या मैत्रिणी झाल्यात, कारण माझी अटच ती आहे, मी फोनवर नाही बोलणार. तुम्ही व्हॉट्सअपवर माझा किती पण वेळ घ्या, मी तिथं तुम्हाला वेळ देईल, पण मी फोन उचलत नाही, फोनवर बोलत नाही, कोणाला भेटत नाही, का तर हे काही रेकीचे नियम आहेत. त्यामुळं फोनवर बोलत नाही हा रेकीचा नियम नाही आहे, पण फोनवर यासाठी बोलत नाही की बघितलं मी करून, जे सुरुवातीपासून माझ्याबरोबर आहेत त्यांना माहिती आहे की सुरुवातीला करून बघितलं आपण, गुरुवारी बाई तुमचे मी फोन उचलीन, पण दोनच माणसांशी जर 2 तास बोललं, ताईचा घसा कसा राहील, दुसऱ्यांची मदत मी कशी करू. त्यामुळं त्या अशा आमच्या 500 मैत्रिणी आहे आम्ही की त्या माझी वाट बघत असतात, रोज हाय करून 100 वेळा नंबर वर घेत असतात आणि गप्पा मारत असतात. तर असा छानसा परिवारसुद्धा मला आपल्या ह्याच्यामधनं मिळाला.
दुसरी गोष्ट तीच झाली साबणांच्या बाबतीत की Angel Beauty soap, beetroot soap खरोखर एवढा लोकांनी मला आफ्टरचे रिझल्ट सांगितले, फोटो पाठवले. एक ताईच्या मुलांचं आत्ता लग्न आहे, त्यांचे पहिले 2 साबण संपलेत, त्यांचा नंबर येईना म्हणून त्यांनी शेवटी दाजींना फोन केला, माझ्या घरात लग्न आहे आणि मला एवढे साबण पाहिजेत तर पटदिशी मला कुरिअर करा. म्हणजे साबणावर पण तुमचं तेवढंच प्रेम आहे आणि साबण पण तेवढाच छान घडला. म्हणजे माझी प्रत्येक वस्तू छान घडण्यासाठी तुमचे माझ्या मागचे जे आशीर्वाद आहेत किंवा एक जे तुमचं ओढ आहे माझ्याबद्दलची, तीच ओढ मला तुमच्याबद्दलची आहे की नाही हे छान घडलं पाहिजे. आणि नुसत्या क्रिस्टलच्या जगात किंवा उपायाच्या जगात नाही राहायचं, तर आपल्याला सौंदर्याच्या दुनियेत पण जायचं आहे. भरपूर सौंदर्याचे प्रोडक्ट्स आता आपले निर्माण होणार आहेत. एखाद्या वेळेस ते मी सारिका लाईफस्टाईलला ठेवल, इकडं नसेल तर तिथे ठेवल, पण ब्युटीसुद्धा गरजेची आहे, आतली पण आणि बाहेरची पण. शेवटी दाखवतो काय आपण दुनियेला, मन नाही काढून हातात देत कोणी, हे बघ माझं मन किती स्वच्छ आहे. नाही, तुमची स्माईल, तुमचा चेहरा, तुमचा आवाज, तुमचं बोलणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यामुळं नाण्याच्या दोन बाजू जशा मी तुम्हाला सांगितल्या, संतती आणि संपत्ती, तसंच सौंदर्य आणि मन आहे की सौंदर्याला पण आपल्याला जपलं पाहिजे, आपण स्वतः आतनं खुश राहिलं पाहिजे, तेव्हा चेहऱ्यावर स्माईल येते. आणि स्माईलवाला चेहरा, रंग त्याचा कसाही असो, नाकडोळं कसंही असो, तरी पण तो छान दिसतो. का तर त्याच्या चेहऱ्यावर एक स्माईल असते, तो मनानं स्वच्छ असतो म्हणून त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येते. मग या सौंदर्याच्या दुनियेत सुद्धा अजून आपण भरपूर काय काय करणार आहोत. तर सगळ्यात आता हे माझं नवीन प्रोडक्ट्स थोडे दिवसात येईल तुम्हाला, सोपंच आहे आपण, पण या सगळ्यापेक्षा वेगळं आहे. तर यामध्ये काय येणार आहे, ग्लुटाथोरान, किंवा तुम्हाला माहीत असेल की हे एक थोडंसं प्रमाण केमिकलचं आहे, याच्यामध्ये त्याची पावडर घातलेली आहे. पण एकदा चेहरा, तर ह्याचं नाव मी ठेवणार आहे एंजल ब्युटी GK, म्हणजे एवढं मोठं ग्लुकाथोरान असं नाव घेत बसण्यापेक्षा ह्याचं वेगळं काहीतरी मी नाव ठेवणार आहे थोडक्यात. तर यामध्ये आहे थोडंसं केमिकल आहे, पण ते गरज आहे, पावडर आहे ती गरज आहे. तर अक्षरशः एकदा चेहरा धुतला की तुमचा चेहरा, तुम्ही आधी चेहरा धुल्यापेक्षा जवळजवळ 5% चेहरा त्यानं तुमचा व्हाईटनिंग होतोय किंवा टॅनिंग निघून जाते किंवा धूळ घाण जे काही आहे ते निघून जाते. आणि सततच्या वापरामुळं, म्हणजे कायमस्वरूपी जर तुम्हाला हा सोप महाग येणार आहे, तर वापरला तर संपूर्ण शरीर एक दोन टोन तुमचं क्लिअर होणार आहे. कारण याचमुळं यामध्ये हे जे ग्लुका आहे तेच आपल्या शरीरामध्ये असतं आणि ते लिव्हरमध्ये असतं आणि तेच आपला रंग हे करतो की किती प्रमाण तयार होतं त्याच्यावर आपला रंग. जेव्हा ते डॅमेज होतं, काम कमी करायला बघा तुम्ही की तरुणपणात, लहानपणी आपला रंग वेगळा असतो, टीनेजरला वेगळा असतो, तरुणपणात वेगळा असतो आणि परत वार्धक्यात जाता जाता रंग वेगळा होतो. का तर ती कार्यक्षमता संपती. म्हणून आपल्याला आतून पण खाल्लं तर पाहिजेच, पोषक आहार हा पाहिजेच प्रत्येक स्त्री पुरुषाला, पण त्याचबरोबर आता वरून सुद्धा आपल्याला उपचार करावे लागतात. टॅनिंग वरून होतं, टॅनिंग काही आतून होत नाही, म्हणून हे सोप वगैरे वापरायला. त्याचप्रमाणे मी शॅम्पूचा सुद्धा सोप बनवत आहे की शॅम्पूच्या बाटल्या वापरत बसण्यापेक्षा शॅम्पू कंडिशनर एकत्र येऊन त्याचाही सोप तुम्हाला येत आहे. म्हणजे आपण काहीच सोडायचं नाहीये, सगळीकडं घट्ट राहायचं आहे की आपली परिस्थिती सुधारली पाहिजे, आपलं सौंदर्य सुधारलं पाहिजे, आपल्यातली निगेटिव्ह एनर्जी सगळी गेली पाहिजे, आपण हेल्दी राहिलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं आहे आपण हेल्दी राहिलं पाहिजे. जर हेल्दी राहिलात तर वेल्थ तुमच्याकडं पळत येणार आहे, कारण त्यावेळी तुमची बॉडी कष्टाला तयार असणार आहे. त्यामुळं तब्येतीकडं पण तेवढंच लक्ष देत जा, पोषक आहार घेत जा. उन्हाळा आला आहे, उन्हापासनं सावध राहा, पाणी भरपूर प्या, नारळ पाणी प्या, सीझनल जे फळं आहेत ती फळं खा, ज्यूस प्या, ताक प्या, दही खा. ह्या आतनं जे आपण घेतो ना ते सुद्धा आपल्या चेहऱ्यावर येतं. काकडी खा, वॉटरमेलन खा. काय होतं या सगळ्यांनी की शरीरातलं पाणी हे उन्हामुळं शोषलं जात नाही आणि त्वचा तुकतुकीत राहिला किंवा त्वचेवर ओलसरपणा कायमचा राहिला आपल्याला मदत होते. त्यामुळं हे सुद्धा सगळं गरजेचं आहे. तर हे लवकर येईल सगळं तुमच्या पुढं. आता गप्पांमध्ये मला तुम्हाला एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, ते म्हणजे तुम्हाला भोजपत्रावरचे जे माझे यंत्र होते ते खूप हवे होते सगळ्यांना आणि त्याला इतका वेळ लागतो आणि तारीखवार सगळे त्याला हे आहे की तेव्हाच ते करावं लागतं. तर त्याचप्रमाणे आता मी तुम्हाला एकदम खास घेऊन आलेली आहे की बिझनेस आणि स्टडीसाठी या पिंपळाच्या पानावर ह्याला 21 लाख मंत्रांचा जप आहे, ह्याला 21 लाख मंत्रांचा जप आहे. ह्याच्यावर यंत्र काढून मी हे तुम्हाला तेवढ्या जपानं सिद्ध करून देणार आहे. याच्या मागं ही एक तुम्हाला मी लॅमिनेशन देईन, कारण काच इकडं तिकडं फुटू शकती म्हणून. तर काय येणार आहे त्याच्यावर, हे तुम्ही दोन ह्याला वापरू शकता. मुलांच्या स्टडीसाठी त्यांच्या स्टडी टेबलवर ठेवा, त्यांच्या पुढं ठेवा, त्याला धूपबत्ती उदबत्ती त्यांना दाखवायला लावत जा. दुसरं हे येणार आहे बिझनेससाठी, जिथं तुम्ही बसता बिझनेससाठी तिथं मागं तुम्ही ह्याची फ्रेम लावू शकता. हे पिंपळाचं पान आहे, व्यवस्थित मुहूर्तावर पिंपळाला मागून आणलेलं असतं ते, त्याच्या बऱ्याच प्रक्रिया आहेत, त्या मी सांगत नाही बसणार आहे कुणाला. पण हे जर कुणाला हवं असेल तर ते सुद्धा तुम्ही लवकर लवकर बुक करा. तर ह्याच्यावर हे यंत्र येणार आहे. जर तुम्हाला बिझनेससाठी हवा असेल तर हे सगळं ग्रीन पेननं येईल आणि तुम्हाला अभ्यासासाठी हवा असेल तर रेड पेननं येईल. तुमचं नाव असेल, सगळं असेल. याच्या मागं कापड लागणार आहे, लाल कापड, कारण पूजा करतानाच ते कापड मला ठेवावं लागणार आहे. 3 दिवस याची पूजा इथं घरात चालू राहणार आहे. तिसऱ्या दिवशी नंतर त्याला लॅमिनेशन केलं जाणार आहे. कोणाचाही हात लागणार नाहीये, आपण स्वतः त्याला लॅमिनेशन करणार आहोत आणि त्यानंतर ते तुमच्याकडं कुरिअर होईल. कुरिअर झाल्यावर मग तुम्ही त्याला फ्रेम करून तुम्हाला बिझनेससाठी हवंय तर बिझनेससाठी आणि स्टडीसाठी हवंय तर स्टडीसाठी त्याचा वापर करू शकता. तर ह्याला परत परत रेकी घ्यावी लागते का, हा तुमचा पहिला प्रश्न असेल आणि माझं तेच उत्तर असेल तुम्हाला की तुम्हाला रोज रोज खायला लागतं का, तुम्हाला रोज रोज सगळं लागतं का, तर त्याची काहीतरी कॅपॅसिटी असते, त्यानंतर ते आपल्याला परत दुसरं घ्यावं लागेल. रेकी संपणार नाही तर हे तुम्हाला परत दुसरं घ्यावं लागेल. अर्थातच याला माझ्या एनर्जी जात आहेत, मला 21 लाख वेळा त्याच्यावर जप करावा लागतोय, 3 दिवस त्याची पूजा करावी लागते, त्यावेळी त्याचे मॅजिकल रिझल्ट तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळे त्याची किंमत पण जास्त आहे, हे मी आधीच सांगून टाकते. ज्यांना हे काही हवं असेल त्यांनी लवकर लवकर बुकिंग करा, लवकर सांगा. वरती दिलेल्या नंबरवरती आज मला हे सांगा की ताई पिंपळाच्या पानावरचं जे बिझनेसचं यंत्र आहे ते आम्हाला हवं आहे, तू किंमत सांग. स्टडीसाठी हवं आहे का बिझनेससाठी आहे? दोनच प्रकारे हे होऊ शकतं, स्टडीसाठी आणि बिझनेससाठी. तर खूप पॉवरफुल आहे, खूप पॉवरफुल आहे. केलं सगळ्यांना, जेवढे मी रिझल्ट त्याचे घेतले आणि मग तुमच्यापर्यंत आणत आहे मी की मला खूप हे आहे, आत्ता जेवढी करून सुद्धा ठेवलेली आहेत मी की त्याची तिथी आहे, वार आहे, वेळ आहे, त्याच वेळी ते सगळं करावं लागतंय. त्यामुळं तर असे भरपूर प्रकार माझ्याकडं आहेत आणि ते मी पुढं पुढं तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर हे सुद्धा जरूर तुम्ही बुक करू शकता तुम्हाला हवं असेल तर. तर चला आता अजून काय गप्पांमध्ये हे नाही. हां, हळदी कुंकू सगळ्यांना पोहोचलं, कोणाकोणाला नाही पोहोचलं तर खरोखर म्हणजे आजपर्यंत आपण 25 ते 35 हजार दोन्ही सोप विकले आणि हळदी कुंकूसुद्धा 5-7 हजारापर्यंत गेलं की कोणी नसेल केलं. मी माझ्या आयुष्यात कधी एवढं मोठं हळदी कुंकू नाही केलं, एवढं तुमच्यामुळे यावेळी मला हळदी कुंकू करायला मिळालं. पण राहिलेल्यांना आपण परत पुढच्या संक्रांतीला करूया किंवा काय सण येईल आपल्यामध्ये आधीच हळदी कुंकवाचा त्यावेळी आपण परत एकदा करूया. असं काही नाही की ज्या राहिल्या आहेत किंवा काय हळदी कुंकू आहे ते परत परत दिलं तरी काही आपल्याला होत नाही. काही काही ताईंना मागून मागून पण मिळालं नाही तर ताई खूप खूप सॉरी की काहीतरी अडचणी असतील त्यामुळे ते तुमच्यापर्यंत पोचत नसेल. अशा पण आहेत कोणी कोणी की नाही त्यांना पोचलं. कुणाकुणाला दोन वस्तू घेतल्या त्यांनी, दोन गेलं, त्यांनी जावेला दिलं, त्यांनी आईला दिलं, म्हणजे असा अनेक प्रसार झाला आपल्या हळदी कुंकाचा सुद्धा. हळदी कुंकू कोल्हापूरमधनं आणून संपलं आपलं सगळं सुट्टं आणलेलं, म्हणून परत दाजी कोल्हापूरला गेले आणि पॅकिंग घेऊन महालक्ष्मीच्या पायाला लावून परत माघारी घेऊन आले. म्हणजे एवढे सारे कष्ट त्या हळदी कुंकामध्ये सुद्धा होते आणि तुमची साथ सुद्धा होती. तर चला गप्पांचा व्हिडिओ बास करूया. संपूर्ण व्हिडिओ ज्यांनी पाहिला असेल त्यांना प्रत्येक गोष्ट कळली असेल, नसेल पाहिला तर काही करू शकत नाही. तर वरती दिलेल्या नंबरवरती जरूर संपर्क साधा, सांगितलेल्या सूचना लक्षात ठेवा आणि असंच प्रेम ताईवर कायम राहू दे, तुमचं प्रेम कायम राहू दे. ताई हसत कायम राहणार आहे आणि तुमच्याही चेहऱ्यावर एक स्माईल जरूर असणार आहे. का तर छोटीशी आशाचं ब्रीदवाक्य आहे, हसत जगा. Tata, bye bye.